नमस्कार, मी किरण पालकर. Crime Dairy News चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूयात आजच्या ताज्या बातम्या.
इचलकरंजी शहरालगत असणाऱ्या शहापूरमध्ये कर्जाची परतफेड न केल्यामुळे न्यायालयाच्या आदेशाने सील करण्यात आलेल्या फ्लॅटमध्ये अनधिकृत प्रवेश केल्याप्रकरणी शहापूर पोलीस ठाण्यात तिघांवर भारतीय न्यायसंहिता कलम कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शहापूर येथील तुळजाभवानी अपार्टमेंटमध्ये पुनावाला हाऊसिंग फायनान्स लिमिटेडकडून दोन हजार अठरा साली सोळा लाख चौऱ्याऐंशी हजार रुपयांचे बबलू शिवानंद हाजिंगे वय वर्ष सदतीस, ब पूजा बबलू हाजिंगे वय वर्ष तीस आणि शिवानंद तिप्पांना हाजिंगे वय वर्ष एकोणसत्तर साठ, सर्व राहणार तुळजाभवानी अपार्टमेंट शहापूर यांनी गृहनिर्माण कर्ज घेतले होते. परंतु त्यांनी वेळेत हप्ते न भरल्याने बँकेने आरबीआयच्या मार्गदर्शक सूचनांनुसार कर्जाची वसुली प्रक्रिया सुरू केली. त्यानंतर या कर्जाची वसुली जबाबदारी Edelweiss Assistant Reconstruction Company Limited, Mumbai यांच्याकडे हस्तांतरित करण्यात आली. दरम्यान कंपनीकडून अनेकदा नोटीस दिल्यानंतरही आरोपींकडून कोणताही प्रतिसाद मिळाला नाही. त्यामुळे कंपनीने मुख्य न्यायदंडाधिकारी कोल्हापूर यांच्या आदेशानुसार फ्लॅट ताब्यात घेत सील, कुलूप व नोटीस लावून अधिकृत ताबा मिळवला होता. मात्र बबलू शिवानंद हाजिंगे, पूजा बबलू हाजिंगे आणि शिवानंद तिप्पांना हाजिंगे यांनी सील तोडून फ्लॅटमध्ये प्रवेश करून अतिक्रमण केल्याचे निदर्शनास आल्यानंतर त्यांनी शहापूर पोलिसांकडे तक्रार नोंदवली. यानंतर न्यायालयाच्या आदेशाचे उल्लंघन करून सील प्रॉपर्टीमध्ये अनधिकृत प्रवेश केल्याने पोलिसांनी तिघांवर संबंधित कलमान्वये गुन्हा दाखल केला आहे. तर या प्रकरणी पुढील तपास पोलीस हवालदार बांगर हे करीत आहेत.